पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर वराडे गावच्या हद्दीत पुण्याहून कोल्हापूरला जाणारी लक्झरी बस झाली पलटी, वीस जण झाले जखमी, ड्रायव्हर बेपत्ता, वाहतुकीची झाली मोठी कोंडी. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी सकाळी साडेसहाच्या दरम्यान पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड तालुक्यातील वराडे गावाजवळ कोल्हापूर सातारा लेनवर कोल्हापूरहून पुण्याकडे ल जाणारी लक्झरी बस वराडे गावाजवळ डायव्हर्शनजवळ पलटी झाली. या अपघातात बसमधील वीस जण जखमी झाले आहेत. दरम्यान बस पलटी झाल्यापासून बस चालक बेपत्ता झाला आहे. घटनेची माहिती मिळताच पेट्रोलिंगचे team patrolling incharge Tushar Joshi, Bajirao Chavan, Ketan Devlekar, Sachin Jadhav, toll नाक्याचे in-charge Navnath Salunke, ambulance driver Vishal Howal, Rishikesh Halkar यांनी घटनास्थळावर पोहोचून जखमींना ॲम्ब्युलन्सच्या साह्याने तात्काळ उंब्रज येथे उपचारार्थ दाखल केले. तसेच क्रेनच्या साह्याने लक्झरी बस सरळ करून विस्कळीत झालेली महामार्गावरील वाहतूक सुरळीत केली. या घटनेची माहिती डी पी जैन कंपनीचे P R O officer Dastagir Aga यांनी दिली. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.